नमस्कार, आपल्यासोबत आहेत शीतल भाऊ नवले, नगरसेवक तथा माजी सभापती, धुळे महानगरपालिका. आता विधानसभेचे वारे सुरू झालेले आहेत आणि ह्या विधानसभेमध्ये भाऊही निवडणूक लढवायला इच्छुक आहे. आपण चला त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
बोला.
धुळे शहर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना माझा नमस्कार.
भाऊ, आपण आता विधानसभेसाठी इच्छुक आहात. आपलं शिक्षण चांगलं आहे, आपण इंजिनियर आहात, तसंच आपल्याकडे व्हिजन चांगलं आहे, तर त्याविषयी आपण काय माहिती देऊ शकता?
सर्वप्रथम मी माननीय मोदी साहेबांनी 15 ऑगस्टच्या आपल्या भाषणात एका गोष्टीचा उल्लेख केला होता, त्याला प्रेरित होऊन मी आज विधानसभा लढवावी या निर्णयाला आलो आहे. तो विषय असा होता की मोदी साहेबांनी एक आव्हान केलं होतं की 1 लाख नवीन तरुण तरुणींनी राजकारणाकडे वळलं पाहिजे. त्याच्यातलंच एक पाऊल मी आज उचललं आहे.
आपल्याकडे पिढीजात राजकारणाचा वारसा आहे. मोहन भाऊ नवले अनेक वर्ष नगरसेवक होते. नंतर ते महापौर असताना त्यांनी धुळ्याचा पाणी प्रश्न सोडवण्याचा खूप प्रयत्न केला होता. तर पाणी प्रश्न रोज मिळाला पाहिजे धुळेकर नागरिकांना, याविषयी आपल्याला काय वाटतं?
100% रोज पाणी मिळालं पाहिजे. आपण जो आता उल्लेख केला की पिढीजात राजकारणात आहात, तुम्हाला संधी वारस हक्काने मिळू शकते, पण मिळालेल्या संधीचा जर तुम्ही उपयोग नाही करू शकले तर त्या वारस हक्काचाही काही उपयोग होत नाही. तुमचं म्हणणं अगदी रास्त आहे आणि आपण आपल्या पेपरच्या माध्यमातून असेल, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, आपण वारंवार पाण्याचा प्रश्न मांडत आलात. मी सभापती असताना देखील बऱ्याच वेळा हा प्रश्न मला विचारला आणि सभापतीच्या पदग्रहणाला आपण मला एक प्रश्न विचारला होता की आतापर्यंत तुम्ही पाण्याच्या प्रश्नावर याच्यावर जे काही आंदोलन केलं तर पुढे भविष्यात तुमची काय योजना आहे? त्यावेळेस मी तुम्हाला आठवत असेल, मी बोललो होतो की मी बोलण्यापेक्षा मी जे करतो त्याच्यावर लिहा.
हो.
आणि आपल्याला माहिती असेल की माझ्या काळामध्ये अक्कलपाडा हा बऱ्याच अंशतः अपूर्ण होता. मी सातत्याने एक वर्ष, आणि आपणही माझ्याबरोबर कव्हरेज करायला आले होते, एक वर्ष सातत्याने त्याचा पाठपुरावा करून टेक्निकल टर्म्स समजून त्याचं काम कसं लवकर होईल आणि माझ्या धुळेकर जनतेला कसं लवकर पाणी मिळेल या बाबतीत सातत्याने मी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश देखील मिळालं. आणि आपणच माझ्या मते नगावबारीच्या MBRवर आपण आला होता आणि मी तुम्हाला म्हटलं, काका हे पाणी आज इथपर्यंत पोचलंय आणि लवकरच तुमच्या नळापर्यंत पोचेल.
हो.
आणि त्या पोचलेल्या पाण्याचा पहिला पाण्याचा ग्लास तुम्ही आणि मी पिलो होतो तिथे.
हो.
आणि सातत्याने प्रयत्न करून आपण तिसऱ्या दिवसावर पाणी आणण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला होता. परंतु नाईलाज असताना नंतर काय मी पदावरून सरकलो आणि परत त्या सिस्टीमवरती कोणाचा वचक राहिला नाही जो राहिला पाहिजे होता, कारण नंतर प्रशासक बसलं आणि पुन्हा पाण्याची स्थिती ही धुळे शहरासाठी बिकट झाली. तर माझं एक म्हणणं असं आहे की मी एक सिव्हिल इंजिनियर असल्याने, टेक्निकल असल्याने मला या शहराची या 5 वर्षात चांगल्या प्रकारे जाण झाली आहे. तर माझ्या शिक्षणाचा आणि माझ्या वारस हक्काचा ह्या धुळे शहराला फायदा झाला पाहिजे, त्या दृष्टीने मी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे.
भाऊ, एक प्रश्न असा आहे की गेले 30 वर्षापासून आपण धुळ्याचं राजकारण बघतोय. जे आमदार म्हणून निवडून येतात ते चौक सुशोभीकरण, रस्ते, गटारी, पथदिवे या पलीकडे कोणी काही जात नाही. धुळ्यात जी बेरोजगारीचा प्रश्न प्रचंड आहे त्याकडे कुणाचं लक्ष अद्याप गेलेलं नाही.
अगदी बरोबर आहे आपलं म्हणणं, कारण की आता तसं पाहायला गेलं तर नगरसेवकाचं काम काय असतं की रोजच्या सुखसोयी, कचरा असेल, पाण्याचे विषय असतील, आरोग्य असेल, या बाबतीत नगरसेवकाची जबाबदारी असते. आमदारांची जबाबदारी असते की कसे नवीन उद्योगधंदे येतील, शहरात बेरोजगारी कशी कमी होईल आणि हे शहर आज ड वर्ग महापालिकेकडून क वर्ग ब वर्गाकडे कसं वळेल. खासदारांची जबाबदारी असते की जास्तीत जास्त केंद्रातून उद्योगधंदे इथे आले पाहिजे. केंद्राचे जे दळणवळणचे साधनं असतात, मग रेल्वे असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, याच्याकडे गेलं पाहिजे. परंतु आपण 30 वर्ष म्हणतात, पण मग मी जसा जन्माला आलो या मागच्या 46-47 वर्षात मी पाहतोय की हे शहर पाणीपुरवठा, रस्ते, बेरोजगारी याच्या भोवतीच फिरतंय. कोणीही इतका व्यापक विचार करत नाही की हे शहर माझं आहे. आणि दुर्भाग्य आहे की जो कोणी मागचे असतील राजकारणी त्यांना का आत्मीयता वाटली नाही की आपण या शहराचे नागरिक आहोत. ज्या धर्तीवर शिरपूर डेव्हलप झालं, ज्या धर्तीवर नंदुरबार डेव्हलप झालं, एक तालुका प्लेस असून ते डेव्हलप झाले, परंतु जे राष्ट्रीय महामार्ग, 3-3 महामार्ग आणि आता तर 5-5 महामार्ग धुळे शहरातून जातात, ते का डेव्हलप झालं नाही? म्हणजे मागच्या 40-45 वर्षामध्ये जसं मला कळतंय तर हे शहर पाणी, गुंडगिरी आणि बेरोजगारी याच्या भोवतीच फिरतंय. तर मी पुन्हा एकदा संपूर्ण शहरवासियांना आव्हान करेल की एक वेळा आपण एक सुशिक्षित उमेदवाराला संधी द्या. कदाचित आपण माझा एक वर्षाचा कार्यकाळ पाहिला असेल, त्याच्यात महापालिकेत मी चालवलेलं प्रशासन आणि प्रशासनाचा वचक, त्याच्यावरचा वचक पाहिला असेल, तर निश्चितच जर त्याच्यापेक्षा अधिकचे अधिकार मला मिळाले तर नक्कीच हे शहर ड वर्ग महापालिका ज्या 16 आहेत त्याच्यात अव्वल स्थानावर 100% येईल, एवढं मी आज आश्वासित करतो.
भाऊ, धुळे शहराची ओळख तशी सांस्कृतिक म्हणून पण खूप आहे. नंतर स्पोर्ट्समध्ये सुद्धा धुळे शहराचं पूर्वी खो खोमध्ये, कबड्डीमध्ये नाव घेतलं जायचं, पण आता ती सांस्कृतिक ओळख आता धुळे शहराची विसरत चाललेली आहे. धुळ्यामध्ये गुंडगिरी आहे, धुळ्यामध्ये भ्रष्टाचार आहे, अशी जी ओळख आता होते ती ओळख मिटवण्यासाठी आपण आमदार झाल्यावर काय कराल?
आपलं म्हणणं अगदी रास्त आहे. आपल्याला आठवत असेल, आपण तर पत्रकारितेत बऱ्याच वर्षापासून आहे, तर 2009 साली विधानसभेच्या आधी राजर्षी शाहू नाट्यगृहाचं लोकार्पण माजी महापौर माझे वडील त्यांच्या हस्ते झालं होतं आणि त्या 2, 2.5, 3 वर्षामध्ये ते नाट्यगृह अतिशय सुंदर वातानुकूलित होतं आणि ते चाललं देखील, परंतु त्यानंतर त्याच्याकडे खरोखर दुर्लक्ष झालं. मध्यंतरी मी सभापती असताना तिथे व्हिजिट केली आणि ते अतिशय म्हणजे आपण म्हणू की बकाल अवस्थेत आहे.
बकाल अवस्थेत आहे.
आणि त्याचं कारण असं आहे की त्याच्याकडे कलावंतांपर्यंत आम्ही पोचू शकलो नाही. महापालिका त्यांना काही बुवा अनुदान म्हणा किंवा काही कमी पैशांमध्ये उपलब्ध करून देता आलं नाही. त्यामुळे नाटक संस्कृती ही तर कम्प्लिटली बंद झाली धुळे शहरासाठी. तर त्याला जोडून किंवा ते चालेल आणि त्याला कशी चालना मिळेल याच्यासाठी एक DPR मी त्यावेळेस तयार केला होता आणि निश्चित तो DPR पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मी नक्कीच एक आमदार म्हणून त्याला वाव मिळेल एवढं मी आश्वासित करतो. राहिला गुंडगिरीचा, तर आपण जाणते आहात की आज मी राजकारणाच्या परिवारातून आहे. आज माझं वय 47 आहे आणि 47व्या वर्षापर्यंत माझ्यावरती एकही गुन्हा दाखल नाही आहे आणि पोलीस स्टेशनची पायरी मी आजपर्यंत चढलेलो नाही आहे. कारण की मी राजकारणात जरी असलो तर कार्यकर्त्यांना सगळ्यात पहिले सांगितले, तुम्ही रात्री 11ला फोन करा, 12ला फोन करा, तुमच्या वैयक्तिक कारणांसाठी फोन करा, दवाखान्याच्या कामासाठी फोन करा, पण पोलीस स्टेशनसाठी फोन करू नका. आणि मी कधीही पोलीस स्टेशनला कोणत्याही माझ्या जवळचा जरी कार्यकर्ता असेल तरी देखील मी कधी फोन केला नाही आहे. एवढंच काय की मला किंवा माझ्या कारला, मोटरसायकलला थांबवलं असेल पोलिसांनी तर मी चलन फाडलेलं आहे. तर जोपर्यंत तुम्ही पोलिसांना फ्री ग्लान्स, फ्री हँड देत नाही, तोपर्यंत या शहराची गुंडगिरी संपू शकत नाही. आणि माझं सगळ्यात पहिले जर कधी मला संधी मिळाली आमदारकीची, तर राजकारण आणि पोलीस स्टेशन हे तुम्हाला वेगळं झाल्याशिवाय दिसणार नाही. माझा राजकारणाचा हस्तक्षेप हा कधीही न्यायव्यवस्थेत असणार नाही, एवढं मी धुळेकर जनतेला ठामपणे सांगू शकतो.
भाऊ, आता असं आहे की मोबाईलच्यामुळे वाचन संस्कृती कमी झालेली आहे, तर युवकांनी वाचनाकडे वळावं, मोबाईल सोडून काही नवीन नवीन शिकावं, जगामध्ये काय चालू आहे याकडे बघावं, यासाठी धुळ्यात काही तुमची अशी संकल्पना आहे का की ती त्या ठिकाणी लोक जे काही लोकांना शक्य नसतं की त्यांना ते UPSC MPSCचा अभ्यास करण्यासाठी त्यांना जागा नसते, गरीब घराण्यामध्ये सुद्धा अनेक मुलं असतात की त्यांना ते सुविधा मिळाल्या ते पण कलेक्टर वगैरे होऊ शकतात, तर त्यांच्यासाठी आपलं काही असं आहे का की आपण त्यांना व्यवस्था करता येईल?
आपण अतिशय सुंदर प्रश्न विचारला. फेसबुक किंवा इन्स्टावर जाऊन तुम्ही बुकलेट गाय म्हणून एक मुंबईचे व्यक्ती आहेत, तर पुस्तकाचं वाचन कसं करावं, पुस्तकं का वाचली पाहिजे आणि त्याची वाचन संस्कृती कशी वाढेल, तर मी त्यांना फॉलो करतो. मी आपल्या माध्यमातून सर्वांना ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांना मी सांगेल की एकदा त्यांचं तुम्ही यूट्यूब, फेसबुक, इन्स्टावर ते फॉलो करा आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये नक्कीच एक अद्ययावत लायब्ररी, म्हणजे ज्याच्यात फक्त MPSC UPSC नाही, तिथे ज्येष्ठ नागरिक जातील विरंगुळ्यासाठी, चांगले पुस्तकं असतील, तर याची निर्मिती निश्चित येणाऱ्या काळामध्ये एक देवपूर भागामध्ये आणि एक नदीच्या इकडे म्हणजे अगदी आमच्या मिल परिसराकडे अशा दोन अद्ययावत लायब्ररी हे बनवणार. आणि तिथे फक्त MPSC नाही, सगळ्या म्हणजे फ्रॉम KG to PG आणि जो लहानातला लहान मुलगा असेल आणि वयस्करातला वयस्कर व्यक्ती असेल यांच्यासाठी नक्कीच तिथे लायब्ररी होणार आहे आणि ते करण्याचं मानस आहे.
धुळे महानगरपालिका ही टक्केवारीमुळे जास्त गाजलेली आहे, तर कामं करताना जर अशी टक्केवारी दिली गेली तर रस्ते वगैरे जे असतात ते बरोबर त्या दर्जाचे होत नाही. तर आपण आमदार झाल्यावर त्याकडे कटाक्षाने लक्ष असेल की कामं चांगली झाली पाहिजेत विना टक्केवारी.
आपण योग्य प्रश्न विचारला. आता 5 वर्ष मी महापालिकेत होतो, माझ्या भागात झालेली कामं, एक काम निकृष्ट दर्जाचं दाखवावं.
आता टक्केवारी घेतात नाही घेतात याच्या खोल्यात मी जाणार नाही, परंतु का म्हणून PWDचे रस्ते खराब होत नाही? आज PWDने महापालिका क्षेत्रातच नगरोत्थानचेच, राज्य नगरोत्थानचे कामं केलेत. मग तो वाडीभोकर रोड असेल, तो लेनिन चौक ते धान्य गोडाऊन तो रस्ता असेल, आत्ताच एवढं काय चौथी गल्ली पाचवी गल्ली इथे कॉन्क्रीटचे रस्ते झाले असतील किंवा साक्री रोड असेल, हे महापालिकेचेच क्षेत्रातले रस्ते होते. मग तिथे वेगळा न्याय कसा आणि नगरपालिकेत वेगळा न्याय कसा? मी स्थायीला असताना कायम तिथल्या अभियंत्यांना असेल, आयुक्तांना असेल की तुम्ही PWDचे नॉर्म्स का फॉलो करत नाही? म्हणजे तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की PWDमध्ये जर तुम्ही बिल जमा केलं तर बिल जमा केल्यानंतर तुम्हाला डांबराचं चलन जमा करावं लागतं की मी त्या कामावर किती डांबर वापरले, आणि ते डांबर वापरलेलं असताना ते डांबराचं चलन तुम्ही दुसऱ्या कामाला जोडू शकत नाही, ते व्हेरीफाय होतं. तर ती पद्धत का नाही? तुम्ही PWD parent body आहे, अख्खं महाराष्ट्र PWD follow करतं, मग महापालिका जगावेगळी आली का? मी करण्याचा भरपूर प्रयत्न केला परंतु नाही होऊ शकलं. याच्या पलीकडे जाऊन सांगतो की कॉन्क्रीट रोड आता इंदिरा गार्डनपासून मोचीवाड्यापर्यंत कॉन्क्रीट रोड झाला, का म्हणून तो लगेच रस्ता खराब झाला आणि हो, आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की आत्ता अद्ययावत जिथे वंदे मातरम प्रतिष्ठानचा कॉन्क्रीट रोड झाला, तो कॉन्क्रीट रोड तुम्ही बघा, का म्हणून त्या बाबतीत लोक नाव काढतात की हा खरोखर खूप चांगला रस्ता झाला.
डांबरीकरण करावं लागलं त्याच्यावर.
त्याचं कारण आहे की त्याचा जो कॉन्क्रीटचं मटेरियल येतं ते अद्ययावत असं रेडी मिक्स कॉन्क्रीट प्लांटहून येतं. आणि आपण पत्रकार म्हणून सातत्याने हा प्रश्न का नाही मांडत की जसं PWDमध्ये चलन जमा करावं लागतं कॉन्क्रीटचं देखील, की बुवा एक 6 क्युबिक मीटरची कॉन्क्रीटची जी गोल फिरणारी गाडी आहे तिच्याबरोबर एक चलन येतं, ते चलन जोडल्याशिवाय PWDमध्ये बिल निघत नाही. म्हणजे जर त्या कामाची जाडी जर 12 इंचाची आहे तर 12 इंचाला 100 फुटाचा रस्ता करायचा असेल तर किती कॉन्क्रीट लागतं, त्या कॉन्क्रीट गाड्यांचं जर मी चलन जमा नाही केलं PWD तर माझं बिल निघत नाही. मग तसे चलन का म्हणून नगरपालिकेत घेत नाही? मी वारंवार ही गोष्ट बैठकींमध्ये असेल राबवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी परत तेच सांगतो की सुशासन जोपर्यंत तिथे बसणारा व्यक्ती प्रशासनावर पकड ठेवत नाही, तोपर्यंत तुम्ही कसं काय क्वालिटीची अपेक्षा करू शकतात? आणि मी तुम्हाला शब्द देतो, ज्या दिवशी शहराचा आमदार म्हणून मी येईल, जर PWDचे सगळे नॉर्म्स नाही राबवले वर्षभरात, मी एक वर्षाची वेळ मागतो, लगेच नाही सांगत, एक वर्ष लागेल मला राबवायला, जर नाही राबवले तर दुसऱ्या वर्षी तुम्ही जे नॉर्म्स PWDला आहे, दुसऱ्या वर्षी आपण पत्रकार म्हणून माझ्याकडे 100% हा प्रश्न घेऊन या. एक वर्ष लागेल मला, माझ्याजवळ काही जादूची कांडी नाही आहे. आणि ज्या दिवशी नगरपालिकेत डांबराचे चलन असतील, कॉन्क्रीटचे चलन असतील, हे वापरायला सुरुवात होईल, त्या दिवशी ही महानगरपालिका भ्रष्टाचार मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे रस्ते 30-30 वर्ष PWD टिकतात, तेच रस्ते महापालिकेत तुम्हाला 30-30 वर्ष टिकल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी नक्कीच आपल्याला आश्वासन देतो.
आता तुम्ही विधानसभेला उतरणारच आहात, तर धुळेकर नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल की तुम्हाला का निवडून द्यावं त्यांनी?
आपण एक वर्ष माझ्या सभापतीचा काळ बघितला असेल, मी एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि मी डिग्री घेऊन कॉन्ट्रॅक्टिंगच्या व्यवसायामध्ये होतो. 25 वर्ष माझ्यावरती कधीही भ्रष्टाचाराचं कॉन्ट्रॅक्टर म्हणून ॲलिगेशन झालं नाही. आणि दुसरी गोष्ट, हे शहर विश्वेश्वरय्यांनी प्लॅन केले, आपल्याला माहिती आहे. तर एका इंजिनियरने हे शहर बसवलं, तर एक दुसरा इंजिनियर म्हणून मला हे शहर सुशिक्षित, बेरोजगार मुक्त आणि सुशोभित करण्यासाठी सर्व धुळेकर जनतेने एक वेळा मला संधी द्यावी. आजपर्यंत आपण सगळ्यांना संधी दिल्या, त्यांनी त्यांच्या परीने केलं असेल, परंतु एक BE civil engineer, तेही ह्या महाराष्ट्रातलं एक नंबरचं कॉलेज शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे, जिथे ह्या भारत देशातील पहिले इंजिनियर सर विश्वेश्वरय्या ज्यांनी हे शहर बसवलं, त्यांनी तिथं शिक्षण घेतले आणि तिथेच मी पण शिक्षण घेतलंय. तर निश्चित एक सुशिक्षित चेहरा, एक सुसंस्कृत, ज्याच्या मागे कुठलीही गुंडगिरीची पार्श्वभूमी नाही, अशी एका
भ्रष्टाचाराची नाही,
भ्रष्टाचाराची देखील नाही. आणि महापालिकेत 74-75 नगरसेवकांपैकी एक 5-10% नगरसेवक असतील ज्यांना हे लचांड लागत नाही. तर अशा एक उमेदवाराला आपण संधी द्या आणि नक्कीच या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कारण की एक लक्षात घ्या, पद मिळालं तर पदासाठी पैसा कमवणे आणि पैसा मिळाला की परत पदाकडे जाणे ही माझी संस्कृती नाही किंवा माझा वारसा नाही. तर धुळेकर जनता सुजाण आहे, त्यांना हे समजतं, म्हणून त्यांनी कदाचित भाजपचे 52 नगरसेवक होते म्हणून त्यावेळेस महापौरसाठी सर्वात मोठी अपेक्षा माझ्याकडे व्यक्त केली होती की महापौर व्हावं, परंतु पक्षाचा निर्णय असतो तो मान्य करायचा असतो. महापौर नाही, परंतु या शहराची तिजोरीची चावी ज्या स्थायी समितीत असते त्याचं पद मला मिळालं आणि त्या पदाला शोभेल असं मी कार्य केलं. तर आपण मला एकदा संधी द्या, या संधीचं सोनं केल्यावर शिवाय नक्कीच मी राहणार नाही, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी व्यंगचित्रकार rajendra sonar. आज आपण पाहिलं शीतल भाऊ नवलेंनी आपले सगळे जे शिक्षण वगैरे सुशिक्षित आहेत ते त्यांनी सगळे प्रश्न या ठिकाणी मांडले आणि ते आता धुळे विधानसभेसाठी उमेदवारी करणार आहेत. तर नमस्कार भाऊ, धन्यवाद.